मान्यवर आणि या कार्यशाळेसाठी इकडे जमलेल्या सर्व पत्रकार बांधवांना सर्वांना मी या कार्यशाळेमध्ये स्वागत करतो. आपण सर्वांना माहिती आहे की आपण नेहमी सांगतात, म्हणजे लोकशाहीचा एक चौथा स्तंभ म्हणून पत्रकार असतात या मीडिया असतात, आणि ज्या पद्धतीने लोकशाही लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे या फिर खऱ्या अर्थाने एक राज्यामध्ये, एक देशामध्ये लोकशाही पाहिजे असेल तर त्यामध्ये फ्री अँड फेअर मीडिया हे असणं अत्यंत गरज आहे. त्यामुळे तुमचा एक खूप महत्त्वपूर्ण रोल असतात लोकशाही घडवण्यासाठी, लोकशाही समाजमध्ये होण्यासाठी. त्यासोबत प्रशासनमध्ये सुद्धा योजनाच्या माहिती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांच्या जनता जनतेचा एक ओपिनियन फॉर्म करण्यासाठी याचा पत्रकारचा खूप खूप मोठा यामध्ये रेस्पॉन्सिबिलिटी आणि एक रोल असतात. पण सर्वांना माहिती आहे आता की आता जनरल आपण जो टिपिकल मीडिया बघितला होता पूर्वीचा, म्हणजे न्यूजपेपर मीडिया या प्रिंट मीडिया असेल, त्यामधून खूप खूप आता आत्ताच्या मीडियाच्या मला असं वाटतं की एन्व्हायरमेंट या परिस्थिती चेंज झालेली आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की इथे यूट्यूब आलेला आहे, म्हणजे इथे मीडिया म्हणजे जो ऑनलाईन मीडिया जो आलेला आहे, म्हणजे जो कम्प्लिटली अनरेग्युलाइज्ड आहे, या फिर तुम्हाला अजून माहीत असेल की त्या त्याप्रमाणे भरपूर इतर मायन्यूट मायन्यूट व्हिडिओजमध्ये जो मीडिया या न्यूज आमच्याकडे येतात. त्यामुळे मीडियाचा एक्सटेंट आणि लोकांच्या ओपिनियनमध्ये जो प्रभाव असतात मीडियाचा, त्यामध्ये खूप खूप आता पुढे गेलेला आहे. म्हणजे आता एक मीडियाचा माणूस विचार केला असेल तर एक सामान्य जनताचा मला असं वाटतं की ओपिनियन फॉर्म करण्यामध्ये त्यांचा खूप खूप मोठा हे असतो. आणि आत्तासुद्धा बऱ्यापैकी मला असं वाटतं की जो आधी प्रमाणे आमच्याकडे होता की दहा पंधरा नाहीतर पत्रकार होता, त्यांच्यासोबत सगळ्या करत होता, पण तो सुद्धा परिस्थिती आता बदलला आहे. आता मला असं वाटतं की बीडमध्ये मी माहिती घेतो तो ऑलमोस्ट दोनशेच्या वर पत्रकार आहे, आणि मला असं वाटतं की काहीतरी गिन्नेस रेकॉर्ड असेल तर हे बीडला मिळणार आहे, नंबर जास्त नंबर पत्रकार असलेला जिल्हा म्हणून. तो त्यामुळे हे पूर्ण रेग्युलराईज करणं आणि एक प्रोफेशनल जर्नलिझम हे कसे करावे आणि प्रोफेशनल पद्धतीने मीडिया पर्सन कसे झाला पाहिजे याच्याबद्दल आपण अवेअर असणं या जागरूक असणं हे खूप खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि तुम्हाला आता सुद्धा माहीत आता की आता इथे टेक्नॉलॉजी पत्र मीडिया या जर्नलिस्ट यामध्ये आलेला आहे की आपण कुठला खरा न्यूज आहे, कुठला फेक न्यूज आहे, यामध्ये इथे कन्फ्यूज असतात. आणि सुद्धा गव्हर्नमेंटनी एक ॲप रिलीज केला आहे की तुम्ही फॅक्ट चेक करू शकतो. म्हणजे आपण सुद्धा, मी सुद्धा कधी कधी फेसबुकमध्ये माहिती बघताना मी सुद्धा कन्फ्यूज होतो, असे असे घडलेलं आहे का, इथे चेक करावं लागेल, परत मी गुगलमध्ये जाऊन चेक करतो. तो त्याप्रमाणे आता एक हे असतात, म्हणजे आता आमच्या समोर आला तरीसुद्धा आपण विश्वास ठेवत नाही त्यामध्ये, परत एकदा आपण चेक करून त्या परत आमच्या विश्वास ठेवतात. त्यामुळे त्या सर्व परिस्थिती बघून एक प्रोफेशनल मीडिया कसे कर, कर तयार करू शकतो, एक प्रोफे प्रोफेशनल जर्नलिझम कसे तयार करू शकतो, यामध्ये सर्वांच्या अवेअरनेस असणं खूप खूप महत्त्वपूर्ण आहे. आता मी नेहमी सांगतात, आता जर्नलिझम म्हणजे तुम्ही दोन टप्प्यामध्ये बघू शकतो, म्हणजे एक पॉझिटिव्ह जर्नलिझम आणि निगेटिव्ह जर्नलिझम. आणि पॉझिटिव्ह म्हणजे असतात, म्हणजे नेहमी आपण फक्त प्रशंसा करायला पाहिजे, फक्त चांगला न्यूज करायला पाहिजे तसं नाही आहे, पण आपण नेहमी दोन्ही साईड कव्हर करणं अपेक्षित आहे. कधी कधी काय की फक्त टी आर पीसाठी असेल या फक्त लोकांकडे एक शंका निर्माण करण्यासाठी असेल, आपण निगेटिव्ह गोष्टीमध्ये जास्त फोकस करतात. आणि ही प्रक्रिया मी बीडमध्ये, आता मी विदर्भामध्ये काम केलं, इतर जे अमरावती एडिशनमध्ये काम केलं आहे, पण मराठवा मराठवाडा या बीडमध्ये स्पेसिफिकली थोडा निगेटिव्ह जर्नलिझमचा प्रभाव खूप जास्त आहे. आणि हे असे असतात की आपण किती चांगल्या पद्धतीने काम करा, कुठलाही मुद्दा या कुठलाही योजना असो, फक्त तो निगेटिव्ह पार्ट तो ऑब्झर्व करतात आणि पॉझिटिव्ह पार्ट बाजूला ठेवतात. तरी तरीमुळे मला तरीसुद्धा मला असे असे मी सांगू इच्छितो की म्हणजे मीडिया म्हणजे या जर्नलिझम म्हणजे दोन्ही भाग असतात, म्हणजे पॉझिटिव्ह असतात, निगेटिव्ह असतात. आपण जास्त मला असं वाटतं की पॉझिटिव्हमध्ये फोकस करणं अपेक्षित आहे. कारण असं आहे की पॉझिटिव्हमध्ये फोकस केला असेल तर प्रशासन असेल, लोक असेल, सर्वांना मोटिवेट करण्यासाठी, सर्वांना प्रचोदन देण्यासाठी एक चांगला संधी असणार आहे. पण निगेटिव्हमध्ये फोकस जास्त केला असेल तर कधी कधी काय असतात की तो प्रशासन आणि लोकांपासून थोडा दूर, म्हणजे over the period of time होणार. म्हणजे आता मला असं वाटतं की तुमच्याकडे तुम तुम्ही पत्रकार बांधवांना सुद्धा माहीत असेल, तुमच्याकडे पॉझिटिव्ह कोण कोण कव्हर करतात, निगेटिव्ह कोण कोण कव्हर करतात, क्योंकि over the period of time सर्वांना माहीत असतात की यांच्या पद्धत कार्य, यांच्या मीडिया कव्हरेज पद्धत असा आहे, या यांच्या मीडिया कव्हरेज पद्धत असा आहे, तो सर्वांना माहीत पडतात. आणि कधी कधी काय की आपण प्रश्न विचारतात, त्याचा सोल्युशन काय तो कधी फोकस करत नाही. तो तो सुद्धा एक सामूहिक जबाबदारी एक मीडिया म्हणून अस असतात या एक नागरिकांना सामूहिक जबाबदारी म्हणून असतात की प्रशासन ठीक आहे, समस्या सोडवण्याचा प्रशासन पुढाकार शंभर टक्के घेतला पाहिजे, पण त्यासोबतच तुमच्या क्या त्यामध्ये कल्पना आहे, तुमच्या त्यामध्ये क्या सुझाव आहे, तो सुद्धा तुम्ही त्यामध्ये दोन्ही साईड नेहमी कव्हर करणे, क्रिटिक क्रिटिकल विश्लेषण म्हणतात, क्रिटिकल अनालिसिस आपण म्हणतात, तो नेहमी एक सब्जेक्ट घेतला असेल तर त्याच्या दोन्ही साईड आपण शंभर टक्के कव्हर करणं अपेक्षित. नसेल तर काय असणार आहे की तुम्ही फक्त निगेटिव्ह साईडमध्ये गेला असेल तर तुम्ही जास्त जास्त निगेटिव्ह एनर्जी वाटप करणार आहे आणि कायम या भविष्यामध्ये असे सुद्धा होऊ शकतो की म्हणजे जास्त जास्त निगेटिव्ह न्यूज असल्यामुळे तुम्हाला बाजूला सुद्धा ठेवू शकतो. याचं कारण असं आहे की आपण कितीही काम करू, कितीही आपण योजना करू, कितीही मुद्दा करू, अल्टिमेटली तुम्ही निगेटिव्हच छापणार आहे, त्याचा मला काही फरकच नाही आहे, त्यासारखं एक माइंडसेट तयार होणार आहे. त्यामुळे नेहमी तुम्ही जर्नलिझम करताना तुम्ही मला असं वाटतं की दोन्ही साईड तुम्ही कव्हर करणं अपेक्षित आहे. त्यासोबतच मी हे सुद्धा सांगू शकतो की म्हणजे हे सुद्धा मी बीडमध्ये स्पेसिफिकली बघितला काइंड ऑफ जर्नलिझम आता तो खूप चांगला आहे. म्हणजे इकडे मीडिया इतकी ॲक्टिव्ह आहे, इथे इकडे मीडिया इतकी व्हायब्रंट आहे की म्हणजे एक गोष्ट मीडियाने टेकअप केलं असेल तर तो शंभर टक्के लोकांपर्यंत पोहोचणारच आहे.
पण परत एक बीडमध्ये मी वैशिष्ट्य असं बघितलं होतं की आपण कलेक्टरला आपण आम्हाला डोक्यात असं आहे की आदेश कोण देतात, विभागीय आयुक्त देतात या कुठला कुठला सेक्रेटरीज देतात या पालकमंत्री आदेश देतात. आणि बीडमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मी ऐकलं आहे की बघितलं आहे बीडमध्ये पत्रकार सुद्धा आदेश देतात आणि मला खूप आवडलं आहे. पत्रकार खूप आम्हाला खूप हे नवीन प्रक्रिया मी बघितली, आतापर्यंत बघितलं नव्हतं. एक कलेक्टर साहेब तुम्ही बघा इकडे, कलेक्टर साहेब तुम्ही काही करणार आहे का, तुम्ही इकडे करावं लागेल तुम्हाला. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने तो इंटरेस्टिंग आहे. पण हे जेव्हा ॲक्सेप्टेड होतील जेव्हा तुम्ही एक एस्टॅब्लिश जर्नलिस्ट म्हणून तुमची ओळख आहे आणि तुम्ही जो प्रॉपरली जो करत आहे that is for the good of society, म्हणजे समाजासाठी करत आहे. तसे प्रशासनाला एक हे असेल तर शंभर टक्के तुम्ही जो आदेश देते, तुम्ही जो सूचना देते तो शंभर टक्के आम्ही त्या ग्रॅव्हिटीमध्ये करणार देणार आहे आणि त्यामध्ये आपण विश्लेषण करणारच आहे. त्यामध्ये खूप व्हायब्रंट तो म्हणजे त्या पद्धतीमध्ये खूप आवडला, म्हणजे जो आदेश देण्याच्या पद्धत असेल, फरमान देण्याच्या पद्धत असेल, खूप आवडला मला. म्हणजे तो एक व्हायब्रंट मीडिया आणि व्हायब्रंट सोसायटीचा सायन्स आहे, पण तो राईट डायरेक्शनमध्ये असणार खूप खूप गरजेचं आहे. म्हणजे कधी कधी काय असतात फक्त त्यांचा वैयक्तिक काही मुद्दा असेल, काही नसेल तर त्यांच्या एक सामाजिक काही त्यांच्या काही लिमिटेड काही मुद्द्यासाठी तसा आदेश देण्याच्या प्रक्रिया सुद्धा मी बघितलं आहे. पण एक ओव्हरऑल समाजासाठी या सामाजिक दायित्वासाठी त्याप्रमाणे करत असेल त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हरकत नाही. कुठल्याही प्रकारचा आदेश या सूचना तुम्ही देत असेल तर आम्ही दोन्ही हातामधून तो घेणार आहे, त्यामध्ये विश्लेषण करणार आणि योग्य असेल तर शंभर टक्के आम्ही पुढे जाणारच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मीडिया आणि प्रशासन हे असे दोन आस्थापना आहे जो जेव्हा सोबत काम केलं असेल तर त्यामध्ये खूप पुढे जाण्याच्या संधी असतात. म्हणजे असं आहे की आमच्या जो योजना असतात, आता मी जॉईन होण्याच्या नंतर मी जनता दरबार हातात घेतलेला आहे, म्हणजे मी सुद्धा दोन तास आठवड्यामध्ये तीन तास दोन तास तीन दिवस आठवड्यामध्ये बसतात. आता आमच्या तहसीलदार एस डी ओ सुद्धा खालच्या स्तरावर सुद्धा जनता दरबार घेणं चालू केलेलं आहे आम्ही. त्यासोबतच आम्ही आमचा कुठलाही फेरफार असेल, आमच्या सातबाराचा देण्याचा मुद्दा असेल या फिर शेतरस्त्याचा मुद्दा असेल, हे सर्व आम्ही टाईम लिमिट पिरियडमध्ये क्लिअर करावा आणि रेव्हेन्यूमध्ये कुठलाही प्रकारचा अनवॉन्टेड पेंडन्सी नसावा हे आम्ही मुद्दा हातात घेतलेला आहे. तो हे वगैरे खूप खूप चांगल्या पद्धतीने पत्रकार बांधव मला सो सोबत दिले दिलेला आहे, सहयोग दिलेला होता. म्हणजे कुठलाही माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी चांगला केलेला मुद्दा तो अप्रिशिएट करतात आणि समाजाचा कुठलाही प्रश्न असेल तो डिस्कस करतात. तो खूप चांगल्या पद्धतीने आमचं डिस्कशन चालू आहे. मी सुद्धा जेव्हा मी जॉईन केलं होतं त्या सेम दिवस मी संध्याकाळी पत्रकार परिषद घेतलं होतं आणि मी सांगितलं आहे दर एक महिन्याला काही मुद्दा नसेल या असेल मी तुमच्यासोबत एकदा बसणार आहे, पण तो यासाठी बसणार आहे की तुमच्या काही प्रश्न, प्रशासनाच्या काही विषय तुम्हाला लक्षात आणून घ्यायचं असेल तर आपण करू शकतो. त्यासोबत तुम्हाला काही सामाजिक मुद्दा असेल, सामाजिक विषय असेल, तो तुम्हाला वाटत की कलेक्टर यामध्ये इंटरफेअर करायला पाहिजे, कलेक्टरने लक्षात आणून दिला पाहिजे, तेव्हा याच्या गती या आपण हे समस्या सोडवू शकतो. तर तुमचा कुठलाही प्रश्न असेल तर मी ऐकण्यासाठी तयार आहे. आणि मी तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तुम्ही सुद्धा भरपूर लोक अटेंड केला असेल. मी दीड ते दोन तास प्रॉपरली मी त्या प्रेस कॉन्फरन्स अटेंड करतात. तर त्यामुळे मला असं वाटतं की प्रशासन आणि मीडिया हे दोन्हीमध्ये एक चांगला संवाद आणि चांगला डिस्कशन असणं अपेक्षित आहे. आणि ओव्हरऑल तसे एक एन्व्हायरमेंट या परिस्थिती आपण तयार केले केला असेल ना, तो सोसायटीसाठी सुद्धा खूप चांगला चांगला पद्धतीने असणार आहे. परत एक शेवटचा मुद्दा मी सांगून मी संपवतो माझा दोन मुद्दा. आणि त्यामध्ये असं असेल की आपण नेहमी प्रशासनमध्ये जास्त आपण भर देतो, म्हणजे प्रशासन असे करावा तसे करावा, प्रशासन या योजना तसे करणं पाहिजे, ते योजना तसे करणं पाहिजे, तो खूप चांगला मुद्दा आहे, त्यामध्ये दोन मत नाही आहे. पण तसे करताना नागरिकांना यामध्ये क्या जबाबदारी आहे ते सुद्धा तुम्ही नमूद करणं खूप खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामध्ये मी फक्त एकच मुद्दा सांगतो. आता मी बीड बीड जेव्हा जॉईन केलं होतं, बीडच्या तुम्हाला सुद्धा माहिती आहे की घनकचरा व्यवस्थापनच्या अवस्था क्या आहे. तुम्ही कुठेही बघता तिकडे घनकचरा वेस्टेज दिसतात. ऑब्वियस त्यामध्ये नगर परिषद खूप खूप चांगल्या पद्धतीने काम करणं अपेक्षित आहे. त्याप्रमाणे काम होणे न होण्याचं खूप कारण सुद्धा आहे, त्यांच्या आस्थापनाचे विषय आहे, त्यांच्या मशिनरीचे विषय आहे, तो सर्व तो सर्व मुद्दा आपण माननीय पालकमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सोडण्याचा प्रयत्न करत आहे. पण त्यामध्ये नागरिकांचं सुद्धा खूप खूप महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण अशी एक जबाबदारी आहे. तर मी जेव्हा बिंदुसरा नदीच्या स्वच्छता मोहीम हातात घेतलं होतं, पण बे बेसिकली तुम्ही बघितलं असेल बिंदु बिंदुसराचे ऑलमोस्ट सात ते आठ किलोमीटर आमच्या सिटीच्या नदीकाठावर जातात. त्यामध्ये मेजर चार चार ब्रिजेस आहेत. या चार ब्रिजेसमध्ये आपण स्वच्छता मोहीम हातात घेतलं होतं. पण आणि सो सोमेश्वर तिकडेच्या ब्रिजच्या स्वच्छता मोहीम मी स्वतः जाऊन बघितलं होतं, दोन वेळ मी तिकडे जाऊन उद्घाटन केलं होतं. पण परत मी जेव्हा एक आठवड्याच्या नंतर मी जेव्हा परली जात होतो तिकडून, म्हणजे बार्शी बार्शी नाका चौकपासून, परत लोक नागरिक जाऊन तिकडे परत कचरा टाकत आहे. म्हणजे हे अजिबात ॲक्सेप्टेबल नाही. म्हणजे प्रशासन, म्हणजे त्यामुळे मी सांगत आहे नागरिक आणि प्रशासन आणि मीडिया हे सोबत जेव्हा काम करतो याचा रिझल्ट खूप खूप चांगला असणार. आता की यामध्ये काय झालं, प्रशासन इनिशिएटिव्ह घेणं चालू केलं पण नागरिक त्याच्या अगेन्स्ट विपरीत काम करत आहे. तर त्यामुळे तुमच्या मार्फत फक्त प्रशासनाला सूचना देण्यापेक्षा मला असं वाटतं की नागरिकांच्या जबाबदारी क्या असतात या नागरिकांचं दायित्व क्या असतात याच्यासुद्धा एक कल्पना तुम्ही नागरिकांना दिला असेल तर त्यामध्ये खूप खूप इम्पॅक्ट आणि तुमच्या मार्फत जो इम्पॅक्ट नागरिकांना जो जाऊ शकतो, मला असं वाटतं की प्रशासनपेक्षा जास्त तुमच्या कनेक्ट असतात. आता मी सुद्धा आता सर्व तालुक्यामध्ये व्हिजिट करून आम्ही समाधान शिबिर घेतात आणि माननीय पालकमंत्री मंत्री मंत्र्यांच्या सुद्धा कल्पना असं आहे की आमच्या घरकुलमध्ये घरकुल आमच्या मोठ्या प्रमाणात घरकुल आम्हाला टार्गेट भेटलं होतं. आता घरकुलचं टार्गेटसुद्धा आपण दिवाळीपर्यंत पूर्ण करून आपण दिवाळी नवीन घरकुला तसे एक मोहीम चालू हातात घेतलं होतं. हे मी सर्व तालुक्यामध्ये जाऊन, तालुका हेडक्वार्टर्स असेल, मंडल हेडक्वार्टर्स असेल, तिकडे जाऊन मी सर्व स्वतः मी भाषण करता, स्वतः मी लोकांना आव्हान करता, तुम्ही घरकुल करायला पाहिजे, करायला पाहिजे, पण माझा जो रीच आहे त्याचे लिमिटेशन असतात, पण तुमच्या रीचची कुठलाही लिमिटेशन नसतात. आता आता शासन स्तरावर या जिल्हा स्तरावर आता घरकुलच्या मोहीम एक चालू असेल तर त्या त्यामध्ये मीडियाची इन्व्हॉल्वमेंट झाला असेल तर आम्हाला सुद्धा खूप खूप त्यामध्ये इम्पॅक्ट होणार आहे. त्यामुळे श नागरिकांना एक मोटिवेशन करण्यासाठी, नागरिकांना त्यांच्या जबाबदारीची ओळख ओळख करण्यासाठी त्या त्यासाठी मीडिया खूप खूप महत्त्वपूर्ण रोल प्ले करतात. आणि तो एक आपण असे एक मुद्दा आहे की तो आपण आमच्या मीडिया आणि रिपोर्टिंगमध्ये वाढवायला पाहिजे. म्हणजे सिटीजन रिस्पॉन्सिबिलिटी क्या असावा आणि कसे करावा, तो सुद्धा आमच्या रिपोर्टिंगमध्ये आला असेल तर मला असं वाटतं की बीडमध्ये आपण क्रांती आणू शकतो, बीडमध्ये आपण चांगला परिस्थितीने चांगला पद्धतीने विकाससुद्धा आणू शकतो आणि बीड एक नवीन जिल्हा आणि नवीन दिशा देण्यासाठी आपण बीड करू शकतो. कारण तुम्हाला सुद्धा माहिती आहे की बीड जेव्हा जेव्हा मीडियामध्ये येतात या जेव्हा जेव्हा डिस्कशनमध्ये येतात ते चुकीच्या मुद्द्यासाठी येतात ना, म्हणजे शंभर टक्के असेल तर नव्वद टक्के चुकीच्या मुद्द्यासाठी असतात. पण बाहेरून एक माणूस बीडला बघितला असेल तर त्याला वाटतं की बीडमध्ये एकदम चुकीच्या प्रमाणे कार्यपद्धती चालू आहे, तो मला सुद्धा वाटलं होतं. पण मी जेव्हा जॉईन केला मला वाटत की खूप चांगल्या पद्धतीने इकडे चांगला काम चालू आहे. माझ्या रेव्हेन्यू मशिनरी असेल, इतर लोक एन जी ओस असेल, सर्वजण इथे चांगल्या पद्धतीने सपोर्टिंग आहे, चांगला लोक आहे इकडे आणि इथे इंथुसियास्टिक आणि व्हायब्रंट लोक आहेत. पण ते आहे की मीडिया रिपोर्टिंग फक्त नेगेटिव्ह मुद्द्यावर होत आहे म्हणून आमच्या बाहेरचा जो इमेज असतात तो थोडा चुकीचा असतो. त्यामुळे मला असं वाटतं की तो सुद्धा बदलण्याच्या जबाबदारी मीडिया म्हणून तुमच्याकडेच आहे. म्हणजे तुम्ही जास्त जास्त नेगेटिव्ह फोकस करताना सुद्धा तुम्ही पॉझिटिव्ह न्यूज कसे कव्हर करू शकता. काहीतरी जिल्हा परिषद शाळा म्हणतात, जिरावडी म्हणून एक शाळा मी पाटोद्याला गेलो होतो, किती चांगला शाळा आहे, किती चांगल्या पद्धतीने तिकडे ज्या मुली मुलं आणि विद्यार्थी काम केलेलं आहे आणि प्रशासन किती चांगलं काम केलं असेल तर, या फिर काही वैयक्तिक पातळीवर काही शेतकरी एक काम चांगलं काम केलं असेल ते कव्हर करून बीडच्या पॉझिटिव्ह साईडसुद्धा तुम्ही मीडियामध्ये कसे दाखवू शकता याच्यासुद्धा सर्व पत्रकार म्हणून, बीडच्या जिल्ह्याच्या पत्रकार म्हणून या बाहेरच्या पत्रकार म्हणून तुमच्या सर्वांच्या जबाबदारी आणि दायित्व आहे. आणि मला वाटत आहे की या कार्यशाळा तुमच्या क्वालिटी एनहान्समेंट आणि पॉझिटिव्ह जर्नलिझम आणि एक प्रोफेशनल जर्नलिझम कसे करावं यामध्ये खूप खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. मी परत एक सर्वांना इकडे एक इथे चांगल्या पद्धतीने कार्यशाळा ऑर्गनाईज करण्याबद्दल सर्वांना मी अभिनंदन करतो आणि सर्व पत्रकार बांधवांना यामध्ये स्वागत करतो आणि असे अपेक्षा करतो यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने फायदा घ्यावे आणि तुमच्या जर्नलिझम तुम्ही चांगली आपण एक पत्रकार बांधवांना सुद्धा बघितलं असेल त्यांचासुद्धा जॉब थोडा किती कायमस्वरूपी नसतात, तुम्हाला सुद्धा खूप प्रेशर असतात, म्हणजे रिपोर्टिंग करा, तो करा, हे करा, त्यानंतर तुम्हाला पैसा मिळणार, म्हणजे तो एक प्रेशर असतात, तो मला सुद्धा माहीत आहे. त्यामुळे काय की त्या तुमच्या फिनान्शियल स्टेबिलिटीसाठी या तुमच्या फिनान्शियल रोल हे तुम्ही प्रॉपर करण्यासाठी क्या क्या पाहिजे त्याच्यासुद्धा मला असं वाटतं की आज इकडे शासन स्तरावर कुठला कुठला योजना आहे, तुमच्या पेन्शनसाठी क्या क्या तुम्ही वापरू शकता याच्यासुद्धा मला असं वाटतं की आज इकडे सर्वांना माहिती देणार आहे. याच्या सर्व तुम्ही चांगल्या प्रकारे फायदा घेऊन मला असं वाटतं की पुढच्या एक नवीन सेट ऑफ जर्नलिझमसाठी तुम्ही तयार करावा. सर्वांना मी परत एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद.